योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु भक्तवत्सल पेंडू तीर्थ निवासी श्री संत निवृत्तीनाथ महाराज की जय. श्री संत योगीराज निवृत्तीनाथ महाराज पेंडूतीर्थ तालुका पालम जिल्हा परभणी यांच्या जीवनचरित्राची माहिती घेत मी चिंचोली तालुका कंधार या गावी आलो. या गावचे पोलीस पाटील माणिकराव कौसल्ये यांचे चिरंजीव गोविंदराव माणिकराव कौसल्ये आज माझ्यासोबत आहेत. संत योगीराज निवृत्तीनाथ महाराजांचं वास्तव्य चिंचोली गावी अनेक वर्ष होतं आणि जेव्हा जेव्हा ते चिंचोली गावी यायचे ते माणिकराव पोलीस पाटील यांच्या घरी वास्तव्यास राहायचे, मुक्कामी राहायचे, जेवण करायचे. आणि माणिकराव पाटील हे संत योगीराज निवृत्तीनाथांचे परमभक्त होते. तर आपण त्यांची जी कथा आहे, त्यांची जी घटना आहे ते प्रत्यक्ष त्यांचे चिरंजीव गोविंदराव पाटील माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. आता तुमचं नाव सांगा.
माझं नाव गोविंदराव माणिकराव कौसल्ये, चिंचोली.
बरं, तुमचं नाव सांगा.
रुक्मिणबाई. रुक्मिणबाई हं.
रुक्मिणबाई गोविंदराव कौसल्ये.
गोविंदराव कौन्सले. हां, रुक्मिणबाई गोविंदराव कौन्सले.
बरं, तुम्ही माणिकराव पाटलांचे चिरंजीव.
चिरंजीव.
बरं, संत योगीराज निवृत्तीनाथ महाराज तुमच्या घरी वास्तव्यास राहत होते, मुक्कामी राहत होते.
मोठे चिरंजीव.
हो.
बरं, त्याविषयी आम्हाला माहिती सांगा. तुमच्या वडिलाची माहिती सांगा अगोदर आणि त्याच्यानंतर मग महाराजांसंदर्भात सांगा माहिती. माणिकराव पाटील माळकरी होते का?
माळ गळ्यात नव्हती पण त्यांच्या मनात होती.
हम्म. बरं बरं.
गंध लेवा हरिपाठ असं बसा वाचून केदोळ बी असं म्हणून गंध लेवा उभा.
हम्म.
हा
आईनं बघितली ना सगळं सगळं
मी असं बघलो.
हा.
केली आईनं त्यांचं.
उभा गंध लेवा असं
आंघोळ केली की पोथीला सुरू केलं की मुखपाटच ते अठरा अध्याय वाचा.
म्हणा मुपाट हरिपाठ. हा, धोत्रावर उघडच बसाव.
श्रीमद भगवद्गीतेचे अठरा अध्याय
मुखपाठ होते.
मुपाट होते, मुपाट होते.
मुपाट होते का?
किती
बरं बरं बरं.
हा, गंध लेवा उभा
बोलत असतील बघ आता.
हम्म.
मध्ये अष्टगंध लावा झाले मग आणि हरिपाठ मुपाट पाठ आणि माहिती जेवाय ताट म्हणा.
बरं बरं. हां, बरं बरं.
हो.
संत योगीराज तुमच्या घरी म्हणजे जेवण करत होते काय मुक्कामी राहत होते?
नाही, जेवत होते मग.
जेवत होते का?
हो.
बरं बरं.
पण ते कसं जेवण त्यांचं, ते उगं थोडं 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 घ्यायचं सगळं पदार्थ, त्याची गोळी बनवायची, अशी तोंडात टाकून पाण्याचा घोट घ्यायचा आणि मग माणसाला विचारायचं, बाबा तुम्ही जेवलं नाही उद्या म्हणता, बघा मी जेवण खाल्लं की नाही, लगेच साक्षी, आणि मग पाणी घ्यायचं प्यायचं असं.
हम्म. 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 बरं बरं. अशा पद्धतीने.
हा. मग ज्यावेळेस देह ठेवायचा टाईम जवळ आला त्यावेळेस माणूस पाठवलं पेंडवून इकडं, मानिका पाटला बोलवायला बोलवून घेतलं आणि तिथल्या लोकायला ते पाला आणायला लावला लिंबाचा, कडू लिंबाचा, आणि त्याचा केला रस आणि एक एक गिलास सगळ्या त्या बोलविलेल्या लोकायला दिला पियायला.
हम्म. हम्म. हं. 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 बरं बरं हां.
हे प्रसाद घ्या म्हणजे आमचा.
हं.
आणि मग यायला रस घेतल्यावर मग यायला पाठवून दिलं इकडं वापस.
बरं. तुमच्या आईचं नाव काय?
वडील आईचं नाव गिरजाबाई.
बरं.
आम्ही म्हणजे तिसऱ्या आईचे म्हणजे कौशाबाईचे,
बरं बरं कौशल्याबाई.
मधली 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 दर्याबाई.
आणि मधली दर्याबाई होती.
बरं बरं. अं, गिरजाबाईला काय लेकरं झाले होते?
गिरजाबाईला पाच मुली होत्या वाटावे.
बरं, पाच मुली. आणि दर्याबाईला?
दर्याबाईला दोन मुली, एक विटाबाई आणि एक दुसरी जिजाबाई, एक बासुटीला आणि एक नंदनवनला.
हां. बरं. हं. बरं. आणि मुलगा?
मुलगा तुकाराम.
तुकाराम. बरं, त्याच्याविषयी थोडी माहिती सांगा तुमच्याकडे.
काय त्यांना एक क्षयरोग झाला आणि ते पुष्कळ दाखवलं पण काही कुठेही इलाज झाला नाही.
बरं, हां.
मग असंच एकदा त्याला मंगल आणायचं होतं.
हां.
मग ते पत्ता कोणा सांगितला की मुंबईला कल्याणला मंगल मिळते म्हणून.
हं. हं, हं.
मग बघा इथून मुंबईला गेले महाराजाला घेऊन.
हं. अ, बाबा.
बाबा बाबालाच नेलं सोबत महाराजांनीच.
हं. महाराजांनीच. बरं बरं.
आणि तिथं जाऊन ते सात आठ जणांना उचलून आणलं ते दाखवायला मंगन.
हं.
आणून असं समोर ठेवलं ठेवलं की महाराजानं ते असं घेतलं म्हणून एखादी काड्याची डबी उचलली आणि आणि असं असं बघलं म्हणून त्याला की ते दुकानदार जे होता
हं. हां. हां. हं.
ते छकत झाला म्हणून दोन्ही हातच जोडून पायावर पडलं म्हणून.
हां हां. हं.
आणि मजा घरी दिवा नाही अंधार आहे, महाराज मला आशीर्वाद द्या गड्या म्हणला म्हणून,
हं. हं. हं, हं.
नाही तर घरला तरी चला.
हं.
ते महाराज म्हणलं म्हणून नाही नाही मी काही रिकामा नाही म्हणलं पुन्हा घरला जायला.
हं.
उचलले की मग लगेच मानिका पाटलाला काय केलं म्हणून हात धरलं होतं म्हणून की टरवडीच बरोबर आधा मला त्या रोडच्या नेलं म्हणून.
हं.
एक गर्दी इकडली तिकडं आणि तिकडली इकडं थप ह्या पोलीसची झाली म्हणून शिटी.
बरं, ते तुमचे बंधू तुकाराम जे होते यांचा लग्नाची काही माहिती सांगा थोडक्यात आम्हाला. एक मिनिट.
त्यांनी अगोदरच सांगितलं होतं म्हणून की बाबा माणिकराव हे मुलगा तुझा नव्हे
हं.
आणि तू कशाला हे सोंग केला म्हणला म्हणून खर्च, आणि ते मांडव जळाला की म्हणला म्हणून एक शिकून.
हं. हं.
तेवढ्यामध्ये तिथं ते कोणतरी वडदचं हरिबुवा म्हणून मा ठाकूर होतं, ते बघितलं मी त्याला.
हं. हं. हं.
इथं राहत गेलंय.
हं.
आमच्या इथं एक पोती होती राम विजय म्हणून, आणि ते पोती चालू राहत गेली.
हं. हं. हं.
मग ते पोती वाचवायला त्याला ठेवलं होतं हरिबुवाला.
हं. हं.
मग तिथं म्हणलं म्हणून ते अंबादास म्हणून बामण होतं बघा कंधारचं.
बरं.
तर त्यावेळेस ते पहिलं मक्तेगिरी होती ब्राह्मणाची ती, तर त्याला लग्न लावू देना म्हणून वांद झालं.
हं, हं, हं. हां.
त्यांनी केली केस.
हं.
मग केस केल्यावर या ठाकराला लग्न लावायला लावलं ते,
हं, हं.
पण ते सगळं असं बरबाद होऊन गेलं. ते भाऊ म्हणणारा तुकाराम कुठतरी जाळण्यावर मेलं म्हणा.
बरं, बरं.
आणि ते अजून एक सांगा ना, पाऊस पडला महाराजांना आंबील पिऊन.
आंबे नाही चिचचं पण
ना सांगा ते कसं झालं.
बरं, हां, सांगा.
ते भांडं भरून पण करायचं.
कोणतं हे भांडं का?
ह
बरं, हे तुमच्या घरी आहे. महाराजांनी याच्या या भांड भांड्यात करून पण पिलं का चिंचचं?
हो, चिंचचं ते भांडं भर पण एकाच बारीला पिऊन टाकायचं.
एवढं भांडभर पण एका वेळेस?
हो, एकाच वेळेस पियायचं.
बरं. हं.
मग धड धड आवाज व्हायचा पोटामध्ये.
हं.
गत्ता कसंच गर झालंय, आवाज कसं गर झालंय म्हणायचं.
हं, हं. हं, हं. हं, हं.
पिलं की इकडे धंडाळे विसरून तिकडे वरून पाणी विसरून.
बरं, बरं.
हो,
बरं, किती पायल्याचं भांडं आहे?
ते बघा अडीच घागर पाणी मावते बघा मध्ये
अडीच घागर मावते का? जास्त मावत असेल.
आणि महाराज महाराज त्याच्यामध्ये हात घालायचे ना गरम याच्यामध्ये?
अडीच.
हां.
नाही नाही, रोजानं माणसं लावायचे, पण फुकट कुणाचं करून घ्यायचं.
हा. नाही नाही, म्हणजे स्वतः महाराजांनी गरम याच्यात पण उकळत त्याच्यात हात घातलाय असं ऐकलं.
हे किती बरे किती
हां, मग आता आंघोळीची पद्धत कशी होती महाराजांची? सांग, तुम्ही सांगा.
अंग आंघोळीची पद्धत म्हणजे ते ते रोजानं लावलेली त्या
त्यांनी सांगा थोडं, त्यांना सांगा.
हे आमच्या सासूबाईनं पाणी तापवायचं,
माणसं होती की नाही,
हां.
गिरजाबाई पाणी तापलं काय म्हणायचं महाराजांना, तापले काय महाराज हात घालून बघ, उकळी आल्या पाण्यात महाराजांना हात घालायचं म्हणा.
हं. हं. तिकडे बघून.
आणि थंडच आहे म्हणायचं,
हा, आणि हे थंडच आहे की गिरजाबाई, याला तापू द्या की, जाळ घाला की म्हणा म्हणा.
हं. हं.
महाराज उकळी आले पाण्याला, नाही नाही थंड आहे.
हं. हं.
मग चि नाही महाराज तुम्ही बसा, मी पाणी टाकतो तुमच्या अंगावर.
हं.
म्हणजे मध्ये पाणी हात घालत घेत घेत गेलं नाही, उकळी मारत गेले म्हणून चिमट्यानं धरून आमच्या सासूबाईंना आंघोळ घालावं म्हणून.
हां, हां. म्हणजे असं जिगणीचं लाकूड लावून तांब्याला वगैरे.
हा जिगणीचाच, हा हा जिगणी तांब्याला जिगणी बांधावं म्हणा
टिकायचे लागतं
हं.
आणि हे भांडभर पाणी टाकावं म्हणून महाराजाच्या अंगावर उकळलेलं पाणी, आणि थंडच लागायला गिरजाबाई म्हणून म्हणा.
हो, हो. हं, हं.
तुम्ही बांगड्या देऊ नका, तुमच्या बांगड्या वाजायला येतात, तुम्ही आधी बांगड्या काढा.
हं, हं. हं, काचाच्या.
हो काचाच्या.
हं.
गिरजाबाईने बांगड्या काढून टाकल्या, मरेपर्यंत महा हाताला बांगड्या लावल्या नाही.
हं.
आणि मग स्वयंपाक करा,
हं, हं, हं.
हे काय वाजाय आता,
नाही तर बांगड्याचा स्वयंपाक मी खायना.
हं.
बांगड्याचा स्वयंपाक आहे ना मी, हे बांगड्या तुम्ही काढून टाका, हे नकाच बांगड्या
हं, हं. बरं, बरं.
आणि ते काढून टाकायला लावल्या
तुमच्या हाताला.
हं.
आणि चांदीच्या दोन दोन बांगड्या भरल्या.
हा मरे मर्यापर्यंत बांगडी हाताला लावायची ती.
हं. बरं, बरं.
हा
त्याही बाईनं लावली नाही बरं. हा
हे भांड महाराजाच्या आंघोळीचं होय हे.
हं, हं.
किती जमीन होती तुम्हाला? माणिकराव पाटलाला किती जमीन होती त्या काळात?
माणिकराव पाटला त्या पूर्वीच्या आमच्या कळण्याच्या आधी जमीन जास्त होती, जवळजवळ शंभर एकर जमीन होती त्याच्या हिश्श्याला.
हो.
हे आमची ते मोठी सासूबाई काय बघ नाही, मधल्या सासूबाईने सांगावं हे.
हो, दर्याबाई.
हा, दर्याबाईने सांगावं.
बरोबर.
हा, तिने महाराज दर्याबाईने बघलेला आहे.
हं, हं.
तिनं म्हणावं हे महाराज आम्हाला माहिती, हे महाराजाच्या आंघोळीचं भांड होय म्हणावं.
हं, हं.
हा हम्म
ते तिघीलाही माहीत होतं.
हो दे खाली. हां. हं, हं, हं.
हे महाराजाच्या आंघोळीचं भांड होय म्हणावं ते.
हं, हं. मग ते योगीराजाच्या आंघोळीचं भांडं आहे, मग त्याला ठेवून द्या आता सुरक्षित त्याला काय.
हा हा हा
तसंच ठेवलंय.
हो हो.
मग त्याला कोणी दुसरं घेऊ शकत नाही किंवा देऊ शकत नाही.
हा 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 हे महाराजाच्या आंघोळीचं भांड
हो हो.
ते आम्ही कशालाच वापरलं नाही बाकी इकडं.
आम्ही पुण्याला होतो, पण त्या जुन्या घरात होतं भांड हे खराब झाले म्हणजे आम्ही आज बाहेर तिकडलं काढून आणलंय आणि इकडे याची थाई केली आता निर्मळ राहते म्हणून.
हो का? हं, हं. बरोबर. मग तर तुमच्या शेतीचा काही वाद होता म्हणतात.
होता ना.
हां.
ते बापूच्याच काळात वाद होता, तो भावा भावायचा.
कोणासोबत? कोणता भाऊ होता ते?
ते नारायण पाटील कौसले
बरं. सख्खा भाऊ होता का चुलत भाऊ?
चुलत भाऊ.
चुलत भाऊ होता. बरं.
तणाव निर्माण झाला, म्हणजे खाया पियाची थोडी हे हो लागली रेलचेल.
हं. बरं. किती वर्ष पडीत होती?
ते आठ दहा वर्ष पडत होती.
बरं.
मग सोयरे झाले सगळे जमून, मग मीठ चिविलं वांद आणि मग वाटण्या करून दिल्या
हं. हं. बरं बरं.
महाराज जुन्या गावी का या गावी आले होते आपले? जुन्या गावात.
जुन्या गावावर.
जुन्या गावामध्ये. हे तुमचं नंतर नंतरचं गाव आहे.
हे लई नंतरचं होय, हे एकोणीसशे बासष्ट होय.
हो, एकोणीसशे बासष्ट नंतर.
बासष्टला आमचं गाव उठलं आणि मग इकडं आलं.
हां.
महाराजांचा कार्यकाळ कुठला होता?
बरं.
जुन्या गावातच होतं.
जुन्या. आणि ते तुमची आई
कौशल्य
कौशल्याबाई नाही, गिरजाबाई अगोदरची आई, मोठी आई सगळ्यात, त्यांनी कधी देह ठेवला
मोठी आई हो. ती
का? कौशल्याबाईने कधी ठेवला सांगा, म्हणजे कौशल्याबाईने कधी देह ठेवला सांगा, माणिकराव पाटलांनी कधी ठेवला सांगा, असं काही माहित आहे का, काही कल्पना?
दोन हजार साली.
नाही, ऐंशीच्या आसपास बापू गेले.
नाही, आपल्या अचानक.
बापू ऐंशीच्या जवळपास गेले.
हां.
बरं बरं. ऐंशीच्या जवळपास म्हणजे सांगा, माणिकराव पाटलाचा नातू असं म्हणा.
माझं नाव शैलेश गोविंदराव कौन्सले. मी गोविंदराव माणिकराव पाटील यांचे ज्येष्ठ चिरंजीव आहे.